लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या स्मृतिदिनानिमित्त श्रमिक पत्रकार भवन येथील सभागृहात झोपडपट्टी सुरक्षा दल व महाराष्ट्र कामगार सुरक्षा दल यांच्या वतीने क्रांतिपुत्र अण्णाभाऊ साहित्यिकांचा साहित्यिक या विषयावर महाचर्चा करण्यात आली. या प्रसंगी महाचर्चेचे उद्घाटन माननीय आमदार लहू कानडे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक रतनलाल सोनग्रा होते. या महाचर्चेत ज्येष्ठ विचारवंत सुरेश दाभाडे, बजरंग कोरडे, अशोक घायाळे यांनी विचार मांडले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष भगवान वैराट हे होते.
बद्दल मला बोलवलं आणि माझा सत्कार ठेवला, हे माझे केवढं मोठं खरं म्हणजे खरंच म्हणजे मला वाटत पण नव्हतं, ही माझी भाग्याची गोष्ट आहे. त्याबद्दल मी फार सर्वांची खूप खूप आभारी आहे. Thank you.